ओम शांती. 21 जानेवारी 1972ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निरंतर योगी बनण्याची सहज विधी. बापदादा म्हणतात, जसे एका सेकंदात स्विच ऑन केले आणि ऑफ केले, तसेच एका सेकंदात शरीराचा आधार घेतला आणि एका सेकंदात शरीराच्या परे अशरीरी स्थितीमध्ये स्थित झाले, असा सराव करायचा आहे. यालाच कर्मातीत अवस्था म्हणतात. असा अनुभव होईल की जेव्हा वाटेल तेव्हा कोणतेही वस्त्र धारण करणे वा न करणे आपल्या हातात राहील. आवश्यकता असली तर धारण केले, आवश्यकता नसली तर शरीरापासून अलग झाले. असा अनुभव या शरीररूपी वस्त्रातून झाला पाहिजे. कर्म करत असताना अनुभव असा झाला पाहिजे की जसे वस्त्र धारण केले आणि कार्य करत आहेत, कार्य पूर्ण झाले आणि वस्त्रपासून न्यारे झाले. शरीर आणि आत्मा दोन्हीच्या न्यारेपणचा चालता फिरता अनुभव व्हायला पाहिजे. जे शरीराबरोबर शरीराच्या संबंधात येतात, शरीराची दुनिया, संबंध वा अनेक जे पण वस्तू आहेत त्यांच्या बिलकुल अलग राहतील, न्यारे राहतील, लगाव राहणार नाही. तेव्हाच न्यारे होता येईल. जर सूक्ष्म संकल्पमध्येही हलकेपण नाही तर न्यारेपणचा अनुभव होऊ शकणार नाही. जसे योगमध्ये बसल्यावर काही आत्म्यांना अनुभव होतो की ड्रिल करताना न्यारी स्टेज असते, असेच चालता फिरता फरिश्तेपणचा साक्षात्कार होईल. जे पण सतयुगी फॅमिलीमध्ये जवळ येणारे असतील त्यांना फरिश्ते रूप आणि भविष्य राज्यपद दोन्ही एकत्र साक्षात्कार होतील. जसे सुरुवातीला ब्रह्माचे संपूर्ण स्वरूप आणि श्रीकृष्ण दोन्हीचे सोबत सोबत साक्षात्कार होत होते, तसेच आताही डबल रूपाने साक्षात्कार होतील.
इथे असतानाही बेहदमध्ये मुलांचे सूक्ष्म स्वरूप सर्व्हिस करेल. आता ही सर्व्हिस राहिलेली आहे. सगळ्या गोष्टी नंबरवार ड्रामा अनुसारच होतील. जितके जितके स्वतः आकारी फरिश्ते स्वरूपात असतील तितके तितके फरिश्ते रूप सर्व्हिस करेल. आत्म्याला विश्वाचा चक्र लावायला असा कितीसा वेळ लागेल, पण न्यारी स्थिती पाहिजे. स्वतः फरिश्ता रूपात स्थित होतील. फरिश्ता रूपामध्ये संपूर्ण स्टेज आणि पुरुषार्थी स्टेज दोन्ही अलग अलग राहतील. जसे साकार ब्रह्मा आणि संपूर्ण ब्रह्माचा अलग अलग साक्षात्कार होत होता, आता मुलांचाही साक्षात्कार होईल. आता परमात्माची पूजा कमी होते, शक्तींची जास्त होते. बापदादा म्हणतात पुरुषार्थाच्या 3 स्टेज आहेत. मनन एक आहे वर्णन, दुसरा मनन आणि तिसरा मगन. फक्त वर्णन केल्याने बाह्यमुक्ताची शक्ती दिसते, पण प्रभाव पडत नाही. मननही करतात, अंतर्मुख होऊन मनन करणे त्याची कमी आहे. पॉईंट्सचे मनन करा, पण प्रत्येक पॉईंटद्वारा मनन म्हणजेच मंथन करण्याने शक्ती स्वरूप मक्खन बाहेर निघेल. जसे एखादी वस्तू अमूल्य असेल आणि त्याला त्याच रूपाने सजवून ठेवले नाही तर त्या गोष्टीचे मूल्य माहीत पडत नाही. अशा रीतीने ज्ञानाचे मनन करत असताना एक एक पॉईंटद्वारा जी शक्ती भरायची आहे ती व्यवस्थित भरल्या गेली पाहिजे.
एक एक पॉइंटला मनन करून आपल्या आत्म्यामध्ये शक्ती भरायची आहे. यामुळे अंतर्मुखता, अतींद्रिय सुखाच्या प्राप्तीचा अनुभव होईल. जोपर्यंत हा अनुभव होणार नाही तोपर्यंत कोणतीही वस्तू स्वतःकडे आकर्षित करेल. आता योगद्वारा शक्तींचा अनुभव करणे आणि करवणे याची गरज आहे. आता विशेष सकाश देण्याची सेवा करायची आहे. वर्तमान वेळी ज्या कमजोर आत्मा आहेत, संबंध संपर्कात आहे, त्यांना विशेष सकाश द्यायची आहे. शिक्षणाचे लक्ष्य आहे देह अभिमानापासून न्यारे बनून देही अभिमानी बनायचे आहे. देह अभिमानापासून सुटण्यासाठी मुख्य युक्ती आहे नेहमी आपल्या स्वमानमध्ये राहा, देह अभिमान संपून जाईल. स्वमानमध्ये, स्वतःच्या भानमध्ये राहणे म्हणजेच आत्म्याचे भान. मी श्रेष्ठ ते श्रेष्ठ ब्राह्मण आहे, हा पण स्वमान आहे. पूर्ण विश्वात ब्रह्मांड आणि विश्वाचा मालिक बनणारी मी आत्मा आहे. मी शिवशक्ती आहे. एक आहे ऐकवणे आणि एक आहे स्वमान स्वरूपमध्ये अनुभव करवणे. अनुभवाच्या आधारावर एका सेकंदात देह अभिमानामधून स्वमानमध्ये स्थित होऊन जायचे आहे. मी मास्टर सर्व शक्तिमान आहे हा संकल्प करताच स्थिती बनून जाते. ओम शांती.